नमस्कार, Students Corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. mh B.Ed CET संदर्भात प्रॉपर मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती दिलं जातं आणि मोफत कोचिंग देखील B.Ed CET संदर्भात आपल्या चॅनलवरती चालू आहे. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता अंतर्गत वर्गीकरण या घटकावरती सराव घेणार आहोत. तर साधारणतः 35 प्रश्न आहेत आणि याच्यामध्ये 4 ऑप्शन दिले जातात. एक ऑप्शन विसंगत असतो, तो ओळखायचा आहे. तर हातचे मार्क सोपा प्रश्न आहे, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर प्रश्न क्रमांक पहिला, विसंगत नाव ओळखा. याच्यामध्ये नागालँड, मिझोराम, अरुणाचल प्रदेश आणि हिमाचल प्रदेश. तर लक्षात घ्या, ही राज्यांची नावं आहेत. तर जर आपण भारताचा नकाशा जर पाहिला तर याच्यामध्ये पाहू शकता की हिमाचल प्रदेश वरच्या उत्तरेच्या बाजूला आहे आणि त्याच्यानंतर नागालँड, त्यानंतर लक्षात घ्या मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश. लक्षात घ्या ही पूर्व बाजूला असणारी पूर्वोत्तर ही राज्य आहेत. त्यामुळे या गोष्टीचा पर्याय क्रमांक लक्षात घ्या हिमाचल प्रदेश या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ड हा वेगळा पर्याय आहे. याच्यानंतर लक्षात घ्या दुसरा प्रश्न आहे हडप्पा, लोथल, मोहनजोदारो आणि उज्जैनी. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की हडप्पा संस्कृती हा प्राचीन काळामध्ये होऊन गेली, तर त्याच्यामध्ये हडप्पा हा निगडीत शब्द आहे, लोथल हा त्या ठिकाणचं शहर आहे आणि मोहनजोदारो देखील हडप्पा संस्कृतीतलं शहर आहे. उज्जैनी हे मात्र हडप्पा संस्कृती अंतर्गत येत नाही आहे आणि त्याच्यामुळे उज्जैनी हा या गटामध्ये न बसणारा शब्द आहे. याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे, लक्षात घ्या वकील, त्याचबरोबर डॉक्टर, शिक्षक आणि कवी. तर लक्षात घ्या तुम्हाला देखील अगदी सहज प्रश्न जमतील, एकदा प्रॅक्टिस व्हिडिओ हा जो आहे तो नक्की पहा. तर याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे वकील. वकील न्यायालयामध्ये काम करतो, त्याचबरोबर लक्षात घ्या डॉक्टर हॉस्पिटलमध्ये काम करतो, शिक्षक शाळेमध्ये काम करतो आणि कवी आहे तो अगदी घरबसल्या कुठल्याही वेळी एक कविता लिहू शकतो. त्यामुळे या गटामध्ये जो न बसणारा शब्द आहे तो ऑप्शन क्रमांक ड. यानंतर पुढचा प्रश्न आहे विसंगत वाद्य ओळखा. पहिला आहे बासरी, दुसरा आहे तबला, तिसरा आहे शहनाई आणि चौथा आहे सनई. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की बासरी असेल, शहनाई असेल, सनई असेल तर एक प्रकारचं सनईचंच म्हणजे एकच टाईप आहे, फक्त त्याचे प्रकार वेगळे आहेत. त्यामुळे या तीन ऑप्शन एकमेकांशी हे तीन ऑप्शन मिळते जुळते आहेत आणि त्याच्यामध्ये तबला लक्षात घ्या हे वाद्य आहे, वाजवण्यासाठी हाताने वाजवावं लागतं आणि तोंडातून हवा काढून इतर वाद्य वाजवली जातात. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ब हा विसंगत यामध्ये शब्द आहे. प्रश्न क्रमांक 6वा, आता वेगळी जोडी ओळखायची आहे. तर प्रश्न व्यवस्थित पहा, अतिशय सोपे प्रश्न असतात, हातचे मार्क तुम्हाला मिळणार आहेत. तर याच्यामध्ये पहिला आहे स्वातंत्र्य पारतंत्र्य, दुसरा आहे आनंद दुःख, तिसरा आहे स्वार्थी निस्वार्थी आणि चौथा आहे धोका आणि जोखीम. तर स्वातंत्र्य पारतंत्र्य विरुद्धार्थी शब्द आहे, आनंद दुःख एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत, स्वार्थी निस्वार्थी देखील विरुद्धार्थी शब्द आहेत आणि धोका आणि जोखीम तर हे समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे हा गटात न बसणारा विसंगत शब्द आहे. इतर विरुद्धार्थी शब्द आहेत. याच्यानंतर विसंगत लक्षात घ्या, याच्यामध्ये विसंगत शब्द ओळखायचा आहे. याच्यामध्ये गणेश चतुर्थी, गुढीपाडवा, ख्रिसमस आणि होळी या प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्ही सुद्धा देऊ शकता. तर गणेश चतुर्थी हा हिंदू धर्मियांचा सण आहे, गुढीपाडवा देखील हिंदू धर्मियांचा सण आहे, ख्रिश्चन धर्मियांचा ख्रिसमस सण आहे आणि होळी देखील लक्षात घ्या हिंदू धर्मियांचा सण आहे. त्यामुळे गटात न बसणारा शब्द ख्रिसमस ऑप्शन क्रमांक क हा आहे. याच्यानंतर लक्षात घ्या विसंगत पर्याय शोधा. याच्यामध्ये मुंबई, कोलकाता, चेन्नई आणि नागपूर. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, तर हा जो गट आहे तो राजधान्यांचा गट आहे. मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, कलकत्ता देखील राजधानी आहे, त्यानंतर चेन्नई देखील राजधानी आहे. पण नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी आहे. इतर गट आहे तो मुख्य राजधान्यांचा आहे, पण नागपूर ही राज्याची राजधानी नाही आहे, महाराष्ट्राची उपराजधानी आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ड हा विसंगत शब्द आहे. याच्यानंतर विसंगत वाद्य ओळखा. पुन्हा सनई दिलेला आहे, बासरी दिलेला आहे, तबला दिलेला आहे, पिपाणी दिलेला आहे. तर यापूर्वी आपण प्रश्न पाहिलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क तबला. तर याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे विसंगत संख्या ओळखा. याच्यामध्ये 4, 6, 16, 25 आणि 26. तर लक्षात घ्या, हा जो गट देण्यात आलेला आहे काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर हा लक्षात घ्या वर्ग प्रत्येक संख्येचा वर्ग असतो तर त्यांचा गट आहे. 2चा 4 वर्ग लक्षात घ्या, 3चा वर्ग इथे दिलेला नाही आहे, 4चा वर्ग दिलेला आहे 16 आणि 5चा वर्ग 25. तर यामध्ये करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक ब, कारण का 6 ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग नाही. याच्यानंतर विसंगत संख्या ओळखायची आहे. याच्यामध्ये 8, 24, 64, 125. तर येथे वर्ग दिलेले आहेत, पण येथे काय दिलेले आहेत, घनमूळ देण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये लक्षात घ्या संख्यांचे घन येथे देण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या 2चा घन 8, त्यानंतर 24 हा कुठल्या संख्येचा घन होत नाहीये. 4चा 3 वेळा जर गुणाकार केला तर 64 हे उत्तर येईल. घन त्याचबरोबर 5चं 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 5चं घनमूळ घन आहे ते 125 येईल. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. याच्यानंतर विसंगत पर्याय ओळखा. पहिला ऑप्शन आहे पेरू, दुसरा ऑप्शन आहे डाळिंब, तिसरा ऑप्शन आहे चिकू आणि चौथा ऑप्शन आहे बटाटा. लक्षात घ्या तुम्हाला देखील या संदर्भात लगेचच आयडेंटिफाय करता येईल, कारण का बटाटा हा लक्षात घ्या बाकीचे गट आहेत ते लक्षात घ्या फळवर्गामध्ये येतात, बटाटा हा फळवर्गामध्ये येत नाही, फळभाजी वर्गामध्ये येतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ड हा पर्याय बरोबर आहे. याच्यानंतर पालक, गाजर, कोथिंबीर, मेथी. तर सगळ्यात सोपा ऑप्शन आहे. तर याच्यामध्ये पालक ही लक्षात घ्या जमिनीवरती उगवणारी भाजी आहे, कोथिंबीर आणि मेथी देखील जमिनीवरती उगवणारी भाजी आहे, पण गाजर हे जमिनीमध्ये येतं, त्यामुळे लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक ब हा विसंगत पर्याय आहे. याच्यानंतर 15वा प्रश्न, मुळा, त्यानंतर कांदा, बीट आणि याच्यामध्ये केळी. तर याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही आन्सर सांगू शकता केळी, कारण का इतर जे हे आहेत फळभाज्या आहेत तर लक्षात घ्या जमिनीमधून येतात, जमिनीमध्ये तयार होतात, केळी ही झाडावरती होत असतात. हा यांच्यातील तर्क लावण्याचा महत्त्वाचा भाग आहे. प्रश्न क्रमांक 16, गाय, घोडा, म्हैस आणि बैल. तर लक्षात घ्या याच्यामध्ये थोडा विचार करा की हे चारही लक्षात घ्या की जे प्राणी आहेत ते पाळीव प्राणी आहेत, पण यांच्यामध्ये काय भिन्नता आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. तर याच्यामध्ये गाईला 4 पाय असतात, घोड्याला देखील सेम, म्हैस आणि बैल याच्यामध्ये देखील सारखेपणा आहे. पण शिंगांचा जर विचार केला तर गाईला 2 शिंग असतात, घोड्याला शिंगे नसतात, म्हैस आहे हिला शिंगे असतात, बैलांना सुद्धा शिंग असतात, म्हणून घोडा ह्या गटामध्ये बसत नाही आहे. त्यामुळे लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक दुसरा जो आहे तो याच्यामध्ये विसंगत शब्द आहे. 17वा प्रश्न, गाय, शेळी, त्यानंतर बकरी आणि कोंबडी. तर लक्षात घ्या गाय, शेळी, बकरी हे पाळीव प्राणी आहेत, पण पशुवर्गामध्ये लक्षात घ्या कोंबडी येते, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ड हा गटात न बसणारा विसंगत शब्द आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे वाघ, सिंह, चित्ता आणि त्याच्यानंतर कुत्रा. तर लक्षात घ्या हे तीन जे वाघ, सिंह, चित्ता आहे ते जंगलात राहणारे प्राणी आहेत आणि कुत्रा हा पाळीव प्राणी असल्यामुळे हा विसंगत शब्द आहे. त्यामुळे आन्सर क्रमांक 3 कुत्रा या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 19वा, तर डोळे, हात, लक्षात घ्या जीभ आणि कान. याच्यामध्ये थोडासा विचार करा तर ज्ञानेंद्रिय आहेत डोळे, हात सुद्धा याच्यामध्ये येतो, त्यानंतर जीभ आहे आणि कान. तर याच्यामध्ये विसंगत शब्द जर विचार केलात तर डोळे, जीभ आणि कान हा चेहऱ्याचा भाग आहे आणि हात हा शरीराचा भाग आहे, त्याच्यामुळे या गटामध्ये न बसणारा शब्द आहे हात. प्रश्न क्रमांक 20वा, तर याच्यामध्ये पितळ, तांबे, कथील आणि पारा. तर सगळ्यात प्रकारचे हे धातू आहेत. तर लक्षात घ्या हे स्थायी स्वरूपातले धातू आहेत, पितळ असेल, कथील असेल, तांबे असेल, पण द्रव स्वरूपात जो धातू साठवला जातो तर त्याला पारा असं म्हणतात, म्हणून या गटात न बसणारा शब्द आहे पारा. प्रश्न 21वा, सोम, गुरु, चंद्र आणि शनी. तर लक्षात घ्या यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तर्क लावणे गरजेचं आहे. तर सोम म्हणजेच मंगळ ग्रहाचं नाव आहे, त्यानंतर गुरु हा स्वतःचा ग्रह आहे, त्याचबरोबर चंद्र देखील ग्रह आहे. त्यानंतर लक्षात घ्या शनी देखील ग्रह आहे. तर याच्यामध्ये फरक एवढाच की हे जे तीन आहेत ते स्वतंत्र ग्रह आहेत, मंगळ, गुरु आणि शनी, परंतु चंद्र हा ग्रह असून पृथ्वीचा उपग्रह आहे, त्याला स्वतःचा प्रकाश नाही आहे म्हणून हा उपग्रह आहे. त्यामुळे तीन जे गट जर विचार केला विसंग शब्द तर याच्यामध्ये चंद्र हा या गटामध्ये बसत नाही. त्यानंतर लक्षात घ्या वृश्चिक, सिंह, मेष आणि केतू. तर लक्षात घ्या ह्या सगळ्या राशींचा समूह आहे वृश्चिक, सिंह, मेष, परंतु केतू ही कोणत्या प्रकारची रास नाही आहे, हा ग्रह आहे, त्यामुळे या गटामध्ये न बसणारा शब्द आहे केतू. याच्यानंतर 23वा प्रश्न आहे मंगळवार, कोटलवार, शुक्रवार, सोमवार. तुम्ही देखील या प्रश्नाचं उत्तर सांगू शकता. बाकी वारांचा समूह आहे, हा दुसरा ऑप्शन आहे, तो कुठल्याही प्रकारचा वार नाही आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ब गटात न बसणारा शब्द आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मार्क या अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये मिळत असतात, त्यामुळे हा एकदाच तुम्ही सराव करा जेणेकरून तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळून जाईल. त्याच्यानंतर जानेवारी, मार्च, त्यानंतर कार्तिक आणि डिसेंबर. तर लक्षात घ्या 3 महिने आहेत, तर हे 3 महिने इंग्रजी आहेत आणि कार्तिक हा मराठी महिना आहे, त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. त्याच्यानंतर आश्विन, त्याचबरोबर फाल्गुन, त्यानंतर फेब्रुवारी आणि कार्तिक. तर याच्यामध्ये पुन्हा विरुद्ध विचारलेला आहे. अश्विन मराठी महिना आहे, फाल्गुन मराठी महिना आहे, कार्तिक मराठी महिना आहे, फेब्रुवारी मात्र इंग्रजी महिना आहे. त्यामुळे या गटामध्ये न बसणारा शब्द आहे फेब्रुवारी. पुढच्या प्रकारचा प्रश्न आपण पाहूया वस्त्रा, सुरा, त्यानंतर तलवार आणि भाला. तर याच्यामध्ये वस्त्रा सुरा कॅटेगरीमध्येच आहे, तलवार देखील सेम आहे. पण लक्षात घ्या या तीन गोष्टी आहेत, तर लक्षात घ्या वस्त्रा, सुरा, तलवार आणि भाला. तर लक्षात घ्या सुरा असेल, तलवार असेल, भाला असेल तर संरक्षणाच्या दृष्टीने लढण्यासाठी वापरलं जातं, परंतु वस्त्रा हा वापरला जात नाही आहे, त्यामुळे या गटामध्ये विसंगत शब्द आहे वस्त्रा. त्याच्यानंतर 27वा प्रश्न आहे हास्य, प्रेम, आनंद आणि दुःख. तर या लक्षात घ्या हास्य पॉझिटिव्ह गोष्ट आहे, प्रेम देखील पॉझिटिव्ह आहे, आनंद देखील सगळ्या आनंद देणाऱ्या गोष्टी आहेत आणि दुःख हा एक वेगळा शब्द आहे. त्यामुळे 27व्या प्रश्नाचा अचूक उत्तर आहे विसंग शब्द आहे दुःख. 28वा प्रश्न नगर, महानगर, बाजार आणि शहर. तर नगर देखील एक प्रकारचं शहर असतं, महानगर देखील शहरच आहे आणि शहर हे लक्षात घ्या की हे एका प्रकारचे सिटीचे नावं आहेत, पण बाजार हे राहण्याचं ठिकाण नाही आहे. हे इतर जे ठिकाण आहेत ती राहण्याचे आहेत, बाजार हे राहण्याचे ठिकाण नसल्यामुळे ऑप्शन क्रमांक क हा विसंगत प्रश्न आहे. याच्यानंतर मुंबई, कोलकाता, लातूर आणि हैदराबाद. तर आपण यापूर्वीच प्रश्न पाहिला होता की मुंबई राजधानी आहे, कलकत्ता देखील राजधानी आहे, हैदराबाद देखील राजधानी आहे, परंतु लातूर ही कोणत्याही राज्याची राजधानी नाही आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक क हा या गटात न बसणारा शब्द आहे. त्याच्यानंतर 30वा प्रश्न तलाव, डबके, त्यानंतर तळे आणि नदी. लक्षात घ्या, विचार करा, तलाव, डबके, तळे, नदी. याच्यामध्ये तलाव हा एक प्रकारचा पाण्याचा साठा, डबकेसुद्धा पाण्याचा साठा, तळेसुद्धा पाण्याचा साठा, नदी मात्र वाहता प्रवाह. म्हणून लक्षात घ्या या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ड, नदी. 31वा प्रश्न, समुद्र, तलाव, सरोवर आणि डबके. लक्षात घ्या, समुद्राची व्याप्ती मोठी आहे. तलाव, सरोवर आणि डबके एक ठराविक लिमिटेशनपर्यंत ते त्यांची व्याप्ती असते. त्यामुळे लक्षात घ्या या गटामध्ये न बसणारा शब्द आहे समुद्र. प्रश्न क्रमांक 32, अंदमान निकोबार, दीव दमन, महाराष्ट्र आणि लक्षात घ्या श्रीलंका. हा जर गट विचार केला तर लक्षात घ्या बेटांवरती ही शहरं वसलेली आहेत, अंदमान निकोबार, दीव दमन आणि श्रीलंका. पण महाराष्ट्र हे ठिकाण बेटांवरचं नाही आहे, लक्षात घ्या. त्यामुळे या प्रश्नाचा अचूक विसंगत शब्द आहे ऑप्शन क्रमांक क, महाराष्ट्र. लक्षात घ्या प्रश्न 33वा, चावी, मॉनिटर, फ्लॉपी, माऊस. तर हा देखील गट महत्त्वाचा आहे. मॉनिटर, फ्लॉपी आणि माऊस तर संगणकाचे भाग आहेत, परंतु चावी लक्षात घ्या हा यामध्ये विसंगत शब्द आहे. यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, चावी. पुढचे आता शेवटचे दोनच प्रश्न आहेत. पहिला आहे खो खो, कबड्डी, लंगडी आणि हॉकी. तर लक्षात घ्या या स्पोर्ट्स म्हणजेच खेळ प्रकारांचा येथे समूह देण्यात आलेला आहे. खो खो खेळण्यासाठी काहीच लागत नाही आहे, कबड्डीसाठी देखील लागत नाही आणि लंगडीसाठी देखील साधन लागत नाही. हॉकीमध्ये साहित्याची गरज असते, त्यामुळे या प्रश्नाचं विसंगत शब्द आहे तो ऑप्शन क्रमांक ड. सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे फुटबॉल, क्रिकेट, व्हॉलीबॉल, बेसबॉल. तर याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न जर विचारला गेला तर व्यवस्थित विचार करा. बॉलची साईज आहे याच्यामध्ये क्रिकेटच्या चेंडूपेक्षा इतरमध्ये जो एक प्रकारचाच बॉल वापरला जातो. याच्यामध्ये फुटबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, बेसबॉल मोठा चेंडू वापरला जातो, परंतु क्रिकेटमध्ये चेंडू फळी म्हणजेच बॅट आणि बॉल वापरला जातो. त्याच्यामुळे या गटामध्ये न बसणारा विसंगत शब्द आहे क्रिकेट. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या प्रमाणात तर अशा प्रकारे अतिशय सोप्या रीतीने चार शब्द विचारले जातात, विसंगत शब्द शोधायचा असतो आणि हे हातचे मार्क तुम्हाला मिळवता येणार आहेत. एकदा प्रॅक्टिस करा म्हणजे तुमचा सराव होऊन जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची जी नोट्स आहेत, ही महत्त्वाची व्हिडिओ आहे, सर्व जे कॅन्डिडेट आहेत तर यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. B.Ed CET संदर्भात सर्व मार्गदर्शन आणि प्रॉपर माहितीसाठी आपल्या Students Cornerच्या कनेक्टमध्ये राहा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.